श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपल्या सर्वांच्याच आयुष्यात कधी एक वळण असे येते जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तेव्हा तुमचे प्रत्येक वर्षे आपल्या मुलांचे संगोपन केले, त्यांना व्यवस्थित सांभाळले, त्यांना प्रत्येक अडचणीच्या वेळी योग्य तो मार्ग दाखवला, आपल्या इच्छांना स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिले. पण मग एक दिवस तुम्हाला असे जाणवते की काहीतरी बदललेले आहे. कदाचित आता तुमची मुले तुमच्या मताला महत्त्व देत नाहीत किंवा कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही एक प्रकारे त्यांच्यासाठी ओझे आहात आणि हे आपल्या मनाला खूप दुःख यातना देणारे असते. मैत्रिणींनो, जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने आदराने पाहत नाहीत की ज्याचे तुम्ही खरे हकदार आहात, तर या गोष्टीचा तुम्हाला कदाचित त्रास होऊ शकतो किंवा या गोष्टीबद्दल राग देखील येऊ शकतो. पण या अशा परिस्थितीत श या क्षणाला तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले आहे, त्यांच्यासाठी किती दुःख सोसले आहे. परंतु काही मुलांना यावेळी ज असे वाटते की हे तर प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य असते, त्यात काय एवढे मोठे, हे तर प्रत्येकांचे पालक त्यांच्या मुलांसाठी करत असतात, असे काहीसे घडते. मैत्रिणींनो, या सर्व वर्षात जेव्हा तुम्ही नेहमी मुलांना प्रथम स्थान दिले आणि असे काहीही आयुष्यात घडले तर साहजिकच आहे की राग पण येतो. पण सत्य आहे आहे की रागाने काहीही बदलणार नाही, उलट रागाने गोष्टी आणखीन बिघडतात. याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, एक असा मार्ग ज्यामुळे तुम्ही वाद न करता, नाराजी न करता आणि भांडण न करता पुन्हा तुमचा मानसन्मान प्राप्त मिळवू शकता. आज आपण सहा असे मार्ग पाहणार आहोत की जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुले तुमची किंमत करत नाहीत. हे बदल छोटे वाटू शकतात पण त्याचा प्रभाव खूप खोल असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. कोणतीही तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांना नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर जाणून घेऊया की कोणते आहेत ते सहा मार्ग. पहिले म्हणजे की मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणे. वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जातात. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलत राहता.
जसे मुले म्हणतील तसे तुम्ही बदलत राहता. तुमचे मन तुम्हाला या गोष्टीसाठी नकार देते, त्यावेळी तुम्हाला ते अयोग्य वाटत असते, तरीही तुम्ही त्याचा स्वीकार करावा. तुमचे आरोग्य आणि तुमच्या गरजांना मुलांच्या पुढे तुम्ही स्वतःला कमी प्राधान्य देता, फक्त या एका आशेने की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, तुम्हाला ते अधिक समजून घेतील. पण कटू सत्य आहे की हे आहे की जितके तुम्ही त्यांच्या मागे धावता तितके ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. मैत्रिणींनो, सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, तर सन्मान हा आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्यासमोर झुकत राहिलात, प्रत्येक वेळी गप्प बसलात, तर त्यांनी तुम्ही त्यांना हेच शिकवत आहात की तुमच्या भावना त्यांच्यासमोर कमी महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणे अगदी सोपे वाटते. उदाहरणार्थ उदाहरण द्यायचे झाले तर एक कुसुम नावाची स्त्री होत्या, ज्या त्यांच्या काळात खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसं जशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचे नियंत्रण देऊन टाकले की त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत होत्या, स्वतःचे मत मांडत नव्हत्या. जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती तेव्हाही त्यांनी एकदा त्यांच्या मैत्रिणीला सांगितले की माझी फक्त हीच इच्छा आहे की माझे कुटुंब एकत्रित राहावे. पण झाले असे की त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही. त्यांना वाटत होते की आई तर प्रत्येक वेळी आपल्याला माफ करेल, आपली प्रत्येक गोष्ट मान्य करेल, कोणत्याही गोष्टीसाठी काही बोलणार नाही. कुसुमताईंना असे वाटत होते की घरात त्या शांतता टिकून ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात मात्र त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या. जर तुमची मुले तुमचा मान ठेवत नाहीत, तुमचा सन्मान करत नाहीत, तर पहिला मार्ग हा नाही की तुम्ही ओरडून स्वतःसाठी मागणी करावी, तर मार्ग हा आहे की तुम्ही हे स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही. स्वतःसाठी एक सीमारेषा ठरवा. तुम्हाला जिथे गरज वाटेल तिथे नाही म्हणायला शिका. त्यांना तुमची एखादी गोष्ट किंवा निर्णय आवडला नाही तरी देखील तुमचे स्वतःचे मन मत स्पष्टपणे मांडा. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतील आणि हळूहळू तुम्ही गमावलेला तोच सन्मान परत येईल. दुसरा मार्ग असा आहे की मुलासोबत वाद करू नका, त्यांच्यासाठी एक उदाहरण बना. कारण जेव्हा तुमची मुले तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते की ती म्हणजे वाद करणे. त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले आहे आणि त्यांना हे सांगणे की एखाद्या महत्त्वाच्या वेळेस थोडेफार माझे देखील मत घ्या.
माझेही थोडे बोलणे ऐकून घ्या. कोणतीही गोष्ट करताना शांततापूर्वक त्यांचे समाधान करावे, कारण भांडण, वाद करून कधीही सन्मान करून सन्मान मिळवता येत नाही. सन्मान या शब्दामुळे मिळत नाही, तर सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही त्यावर कसे उत्तर देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देत असाल तर तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे त्यांच्या मनात आहे, की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. याचे उदाहरण द्यायचे झाले तर एक निवृत्ती शिक्षक, ज्यांच्या जीवनात त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण त्यांच्या घरी त्यांच्या मोठ्या मुलाचा मुलाने त्यांच्याकडे दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती. त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे, त्यांच्या बायको क बोलण्याकडे दुर्लक्ष केले जात होते. जेव्हा ते समजण्याचा प्रयत्न करत होते त्यांना तेव्हा हलक्यात घेतले जात होते. सुरुवातीला त्यांनी वेळोवेळी प्रत्युत्तर दिले, आपले मत मांडले, आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण जितके जास्त ते बोलले तितकाच विषय आणखीन बिघडत गेला. एक दिवस त्यांनी स्वतःमध्ये काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते कोणाशीही वाद करत नव्हते. ते मुलांची प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक ऐकत होते. त्यांनी स्वतःला मानसन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणे थांबवले आणि स्वतःला असे सादर करायला सुरुवात केली की जसे ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. कोणत्याही अपेक्षेशिवाय ते शांत आवाजात बोलत होते, कोणताही वाद करत नव्हते. हळूहळू त्यांच्या मुलांची वडिलाप्रती दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना एका अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे त्यांचा स्वीकाराचा भिकारी नाही, ज्याला स्वतःला काही सिद्ध करण्याची गरज नाही. ते स्वतःमध्येच ताकदवान आणि प्रतिष्ठेचे उदाहरण आहे. जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्यांची भीक मागत आहात, तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने त्या तुमच्या स्थानावर ठाम राहता तेव्हा ते जाणतात आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात. आता तिसरा मार्ग असा आहे की भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणे सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारख्या सर्वात कठीण धड्यापैकी एक म्हणजे हे की तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलावर अवलंबून राहू शकता.
तुम्ही त्यांच्यावर शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसे ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसा नात्याचा समतोल बदलतो. सत्य हे आहे की काही लोक, अगदी आपले मुले देखील अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा लक्ष याची अपेक्षा करता, तेव्हा ते एक ओझे होऊन बसते आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते तुमच्यापासून दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असहिष्णु किंवा चिडचिडीने वागू शकतात. आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता, तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. याचे उदाहरण असे आहे की एक महिला, म्हणजेच एक दयाळू आणि समर्पित आई. त्यांनी आपले सर्व काही मुलांसाठी समर्पित केले होते. पण जसजसे मुले मोठी झाली आणि त्यांच्या ज त्यांच्या त्यांच्या जीवनात व्यस्त झाली, तसे तसे मालतीताई स्वतःला दररोज फोनजवळ बसलेली असायची, फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखाद्या मुलाचा फोन येईल. परंतु जेव्हा फोन येत नसे, तेव्हा मालतीताई स्वतः मुलांना फोन करीत होत्या. त्यांना जेव्हा मुलाची आठवण यायची, तेव्हा बऱ्याचदा त्या त्यांच्याशी बोलायच्या आणि प्रत्येक वेळी मुलांना असेच म्हणायच्या की तुमची खूप आठवण येते, तुम्ही मला भेटायला आला असता तर मला खूप आनंद झाला असता. पण आता पूर्वीसारखे दिवस राहिले नव्हते. पण मालतीताईच्या या गोष्टीमुळे त्यांची मुले जवळ येण्याऐवजी अधिक दूर होऊ लागले. मुलांचे जेव्हा फोन येत होते, तेव्हा फोन कॉल प्रेमाने वाटत होते नव्हते, तर एक जबाबदारीसारखे वाटू लागले होते. मग एक दिवस मालतीताई त्यांनी स्वतःमध्ये काही बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आता मुलांची वाट पाहणे थांबवले. त्यांनी मुलांना आधी फोन करणे बंद केले. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. नवीन छंद जोपासले, मैत्रिणीसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला महत्त्व देण्याचे ठरवले. आणि मग काही दिवसांनी आश्चर्यकारक असे घडले की मुलांनी स्वतः आईला फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये एक अशी व्यक्ती दिसायला लागली जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे. यावरून असे सिद्ध होते की तुम्ही जितके कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून ही अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचे वाटून देतील, तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील. जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता, तेव्हा ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही, तर खरी प्रशंसा म्हणून करायला लागतात. चौथा मार्ग असा आहे की तुम्ही तुमची स्वतःची एक सीमारेषा ठरवा आणि त्याचे पालन करा. मुले पालकांचा सन्मान का करणे सोडतात याचे एक मोठे कारण म्हणजे पालक त्यांना तसे करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणून देखील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असेच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसे आहेत, तर सत्य आहे हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी त्यांनी तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांच्याशी तुमच्या मुलाशी नातं तोडावे किंवा त्यांच्याशी भांडावे. याचा अर्थ आहे हा आहे की शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणे की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. याहूनही महत्त्वाचे म्हणजे जेव्हा कोणी सीमा ओलांडत असेल तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचे म्हणणे मांडा. मैत्रिणींनो, एक निवृत्त व्यापारी ज्याने आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने त्याचा व्यवसाय चालवला होता, पण जेव्हा त्याच्या मोठ्या मुलां झालेल्या मोठ्या झालेल्या मुलांचा विषय येत होता तेव्हा ते संकोच करीत होते, कारण मुले त्यांच्याशी नीट बोलत नव्हते, त्यांच्याशी तुटकपणे वागत होते, त्यांच्या जगण्याच्या पद्धतींची, त्यांच्या वागण्या बोलण्याची थट्टा करत होते, त्यांच्यावर टीका करत होते. सुरुवातीला ते हे सगळं सहन करत राहिले. त्यांनी स्वतःला सांगितले की यावर वाद घालणे योग्य नाही. पण वेळ जसा जसा गेला त्यांना जाणवले की प्रत्येक वेळी जेव्हा ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असे वागणे स्वीकार्य आहे. एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांचे बोलणे तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरात सांगितले की मी तेव्हाच बोलेन जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलींनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा त्यांनी सांगितले, तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तर चालेल, पण माझा सन्मान गरजेचा आहे. आणि जेव्हा दोघांनी पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितले, जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही. आणि मग काय झाले तर सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजले की वडील आता मागे हटणारे नाहीत. आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुले तुम्हाला सन्मान देत नाहीत तर स्वतःला हा प्रश्न विचारा की तुम्ही त्यांना कसे करू देत आहात का?
कारण जर तुम्ही तुमची सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. आता आपण पाहूयात की पाचवा मार्ग कोणता. जर तर तेव्हा जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा ती थांबवा. सन्मान गमवायचा. सन्मान गमावण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणे जे त्याची कदर करत नाहीत. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता त्यांच्यासाठी आपल्याला आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो. पण जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत तेव्हा, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकारांच्या नजरेने पाहिले जाते. पण सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा मदत करता आणि ते तो त्याची कदर करत नाही तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही ते कुठेतरी थांबवता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही. मैत्रिणींनो, एक वडील जे नेहमीच मुलांच्या उदार निर् उदार राहिले मुलांसाठी उदार राहिले. जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी मुलांना आर्थिक मदत केली. आपले काम सोडून प्रत्येक वेळी त्यांच्या मदतीसाठी धावले. इथपर्यंत की त्या स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांच्या अनुकूल बनवला. पण बदल्यात त्यांना काय मिळाले तर तक्रारी, त्यांचे आभार नाही. त्यां मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेल्या व्यक्ती मानले. आणि जेव्हा एक दिवस त्यांना स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुले त्यांच्या व्यस्त होती. मग एक दिवस त्यांनी स्वतःमध्ये बदल केला. त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नव्हते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता गरज पडल्यावर ते नाही म्हणू लागले. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटले की बाबा आधीप्रमाणे का नाही राहिले. पण हळूहळू काहीतरी बदलत चालले होते. आता मुलांनी वडिलांना वेळ द्यायचं सुरुवात केली. त्यांच्या मदतीचे कौतुक करायला सुरुवात केली. कारण आता त्यांना जाणवू लागले की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक सुखद भेट आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुले तुमच्या वेळेचा, प्रयत्नांचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाहीत तर एक पाऊल मागे घ्या आणि स्वतःला विचारा की तुम्ही त्यांना गरजेपेक्षा जास्त देत आहात आहात का? तुमच्या मनाला वाटत असेल की हो तर, आणि जर हो तर त्या गोष्टीसाठी नकार द्या. जेव्हा ते स्वतःहून तुमची मदत मागतील तेव्हाच ती वेळ स्वीकारा. यावरून तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोकही त्यांच्या त्याकडे लक तशाच दृष्टिकोनाने पाहू लागतात. सहावा आणि शेवटचा मार्ग म्हणजे तुमचं जग फक्त मुलांच्या सभोवती गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायापैकी एक आहे त्यांना हे दाखवणं की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरत नाही. एक पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणंही स्वाभाविक आहे. पण जसं जसं वय वाढतं तसं हा समतोल बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त मुलांनाच सर्व काही मानून घालवून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी लोक त्यांचाच सन्मान करतात, ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू असतो, स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात. जर तुमची मुले हे जाणू लागली की तुम्ही त्यांना तुमच्या मनोरंजनासाठी, ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता, तर त्यांना गुदमरल्यासारखे वाटू लागतं. आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांचं स्वातंत्र्य अस्तित्वच नाही. मैत्रिणींनो, एक महिला ज्या वयस्कर होत्या आणि त्या विधवा होत्या. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलामध्ये गुंतवली. सतत फोन करणं, न विचारता सल्ला घे देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुले तो रिकामपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे झाला होता. पण यामुळे मुले जवळ येण्याऐवजी आणखीन दूर जाऊ लागली. त्यांच्या भेटी कमी हो झाल्या, फोनवरील संभाषणे कमी झाली आणि साधनाताईला आधीपेक्षा अधिक एकटं वाटू लागलं. मग त्यांनी एक निर्णय घेतला की त्या एका पुस्तक समूहात सहभागी झाल्या, मैत्रिणीसोबत प्रवासाला जाऊ लागल्या, त्यांच्या परिसराच्या सामुदायिक केंद्रात सेवा देऊ लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू मुलांना बनवणं थांबवलं. आणि मग काहीतरी चमत्कारासारखं घडलं. मुले स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागली, जाणून घ्यायला लागली की आई काय करत आहे. त्यांना त्यांची स्वावलंबनशीलता प्रेरणादायी वाटू लागली. त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला सुरुवात केली. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुले तुमचा सन्मान करत नाहीत तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एक संपूर्ण उहिषपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्ष्यांची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगत आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येते. प्रेरणादायक कंटेंट तयार करण्याची गरज ताकद देतो. आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येत नाही. सन्मान मिळतो तो हे दाखवून की तुम्ही कोण आहात, तुम्ही कसे जगता आणि तुम्ही काय सहन करता. जर तुमची मुले आता कमी काळजी घेतात, कमी लक्ष देतात, कमी किंवा कमी सन्मान दाखवतात, तर तुमची ऊर्जा रागात वाया घालू नका. त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन बदला. त्यांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. कारण जितके कमी तुम्ही ती इच्छा कराल, तितक्या सहजतेने ते तुम्हाला मिळेल. स्वतः उदाहरण बना, कारण तुमची प्रतिष्ठा तुमच्या आवाजापेक्षा अधिक बोलते. भावनिक अवलंबित्व सोडा, कारण जितके तुम्ही आत्मनिर्भर व्हाल, तितकेच ते तुमच्या उपस्थितीची अधिक कदर करतील. कारण लोक तसेच वागतात जसे तुम्ही त्यांना परवानगी देता. बिना कदर मिळवना मिळवता देणे थांबवा, कारण जेव्हा उदारतेला अधिकार समजले जाऊ शक लागते, तेव्हा तुमचे मूल्य हरवते. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमचे स्वतःचे स्वातंत्र्य जीवन घडवा, कारण लोक त्याचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा उद्देश, स्वतःचा आनंद आणि स्वतःची ओळख असते. जर तुम्ही हा बदल स्वतःमध्ये केला तर एक चमत्कारिक गोष्ट घडेल. तुमची मुले तुम्हाला एक नवीन नजरेने पाहू लागतील. आता तुम्ही त्यांना वाटणार नाही की तुम्ही कोणाच्या प्रतीक्षेत बसलेले वृद्ध आहात, तर असे व्यक्ती दिसाल जे स्वतःच्या प्रतिष्ठेने स्वतःचा सन्मान मिळवतात. आणि हळूहळू तोच सन्मान परत तुमच्याकडे येईल, कारण तुम्ही तो मागितला नाही तर स्वतः कमवला आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.